सन्माननीय सभागृहाचे नेते मुख्यमंत्री देवेंद्रजींनी उपाध्यक्ष Anna Bansode यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला, त्याला आपण अनुमोदन दिलेलं आहे. तर म्हणजे आजचा निर्णय जो आहे, आपण सभागृहाचे अध्यक्ष असताना या सभागृहाच्या कामकाजाच्या बद्दल देखील मुख्यमंत्री महोदयांनी उल्लेख केलेला आहे. अतिशय नियमाने चालणारं हे एक सभागृह आणि सभागृहाचा जो काय डेकोरम आहे तो पाळला जातो. सदस्यांना आपले विषय मांडण्याची संधी आपण देता आणि आज उपाध्यक्षपद या पदी देखील Anna Bansode नगरसेवक, त्यानंतर आमदार, आता सांगितलं स्थायी समिती, अंडरस्टँडिंग सगळं सांगितले. त्यामुळे अण्णाच्या शरीरयष्टीवर जाऊ नका, मूर्ती लहान कीर्ती महान अशी असते. त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आजच्या काळात काही राजकीय नेत्यांना वातावरण असंच झालंय की त्यांना आपल्या सावलीचा देखील भरोसा राहतो राहिला नाही. पण अण्णा हे खऱ्या अर्थाने अजितदादांची सावली आहे, सावली बनून काम करतायत. अजितदादा म्हणतील ते अण्णा भूमिका घेत असतात, जो निर्णय घ्यायचा तो अजितदादांच्या सोबत घेत असतात. असं एक अजितदादांवर निष्ठा असलेला जयंतराव सहकारी आज उपाध्यक्ष झालेला आहे. खरं म्हणजे आता अजितदादांकडेच बघून चालणार नाही तुम्हाला, तुम्हाला सगळीकडे पाहायला लागेल उपाध्यक्ष म्हणून. आणि नक्की आपण देवेंद्रजींनी सांगितल्याप्रमाणे दोन्हीकडे आपण दोन्ही सदस्यांना संधी देण्याचं काम आपण कराल. पिंपरीचे शिलेदार म्हणून आपण ओळखले जाता आणि तुमच्या प्रवासाकडे पाहिलं तर अतिशय सर्वसामान्य तळागाळातून आपण मेहनत करून अगदी कार्यकर्त्यापासून नगरसेवक, महापालिका, स्थायी समिती, आमदार अशा सर्व पदांना भूषवित आपण उपाध्यक्ष पदापर्यंत पोहोचलेला आहात. आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळे असे अनेक, मग प्रधानमंत्री असतील, माझं स्वतःचं उदाहरण देवेंद्रजींनी सांगितलंय, तुमचे असे सभागृहात अनेक सदस्य आहेत, ते सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत आणि सर्वसामान्य कुटुंबातून जनतेच्या कामावर, जनतेच्या विश्वासावर अनेक मोठमोठी पदं या ठिकाणी भूषवणारे लोक आहेत. आणि म्हणून सर्वसामान्य कुटुंबातून आल्यानंतर, संधी मिळाल्यानंतर मला देखील आनंद झालेला आहे आणि विशेष आनंद आपल्या सभागृहाला देखील तुमच्याबद्दल झालेला आहे. हे मगाच्या आपल्या विरोधी पक्षांच्या सन्मान्य सदस्यांच्या आपल्या बाबतीमधल्या बोल न बोलता व्यक्त केलेल्या भावनांमधून दिसून आलेलं आहे. खरं म्हणजे विधान परिषदेचे उपसभापती पद शिवसेनेकडे आहे, विधानसभेचे उपाध्यक्ष राष्ट्रवादीकडे आहे आणि त्यामुळे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी हे जे काही महायुतीचं सरकार आहे, या महायुतीच्या सरकारमध्ये सगळ्यांना समान न्याय देण्याचं काम या ठिकाणी होतंय. कालच मुख्यमंत्री देवेंद्रजींनी सांगितलं, तुम्ही किती कालच्या भाषणामध्ये नाना किती आमच्या पायात पाय अडकवण्याचा प्रयत्न करा, मात्र आम्ही तिघे हातात हात घालून पुढे निघालेलो आहे आणि किती काड्या केल्या तरी सुद्धा आम्ही बांबूच्या शेतीला प्रोत्साहन दिलेलं आहे, बांबू बांबूच्या शेतीला प्राधान्य दिलेलं आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे बांबूंना खूप म्हणजे बांबू दुर्लक्षित होता, पण आज तुम्ही बघताय की फार मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना त्याचं उत्पन्न मिळतंय. गमतीमध्ये घेऊ नका जयंतराव, फार मोठ्या प्रमाणावर त्याच्यातून पाशा पटेलला तुम्ही भेटले ना तर तुम्हाला कळेल बांबूचं महत्व काय. आणि म्हणून जाऊ द्या, गमतीचं आहे. खरं म्हणजे एकत्रपणे आपल्याला काम करायचं आहे, एकत्र पुढे जायचं आहे. अध्यक्ष महोदय, विधानमंडळ हे कायदे मंडळ आहे, इथे आपण कायदे तयार करतो, आपण सर्वसामान्यांना न्याय देतो. या सभागृहाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या दोन्ही पदांना अतिशय महत्त्व आहे आणि तुम्ही गेले अनेक वर्ष या सभागृहाचं अध्यक्षपद सांभाळताय, त्यामुळे अतिशय दर अधिवेशनामध्ये आपण पाहतोय की सभागृहाचं अधिवेशनाचं काम कामकाज जे आहे हे किती न्याय देणारं आहे. आणि त्याचबरोबर आपण अध्यक्ष झाल्यानंतर या विधिमंडळामध्ये विधानसभेच्या या सर्व परिसरामध्ये अनेक नवीन नवीन आपण प्र प्रयोग केलेले आहेत. चांगले इथं बघतो आपण विधान भवनात देखील एक आमूलाग्र बदल घडवला आहे. आपण एक मोठी इमारत बांधतोय सगळ्या आपल्या सदस्यांसाठी, त्याच्यामध्ये देखील तुमचं योगदान मोठं आहे. म्हणजे फक्त सभागृहाच्या व्यासपीठावर बसून सभागृह चालवण्यापुरता आपण मर्यादित नाही, तर या ठिकाणी प्रत्येक सदस्याला न्याय मिळाला पाहिजे ही भावना आपली आहे आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला देखील या सदस्यांच्या प्रश्नाच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आहे. छोट्यातला छोटा प्रश्न, मोठ्यातली मोठी अडचण सोडवण्याची क्षमता आपल्या या सभागृहामध्ये आहे. आणि या निमित्ताने विरोधी पक्षाला माझं आव्हान आहे, जनभावना ओळखून केवळ विरोधाला विरोध न करता सरकारने जे चांगले निर्णय घेतले त्याला देखील आपण प्रतिसाद दिला पाहिजे आणि विकासाला चालना देण्याच्या याच्यामध्ये आपण देखील सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून सरकार, सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष एकत्र येऊन आपण काम करू. महाराष्ट्र Anna Bansode या महाराष्ट्र विधानसभेचे दुसरे या ठिकाणी दुसरे नाही, बरेच उपाध्यक्ष झाले, खूप एकवीसवे एकवीसवे उपाध्यक्ष आहेत आणि अनेक उपाध्यक्षांनी काम केलं. मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा उल्लेख केला, मी ते काय करत नाही, परंतु तुमची कारकीर्द देखील सगळ्यांच्या लक्षात राहावी असं आपण काम करा, कारण आपण जे अडीच वर्षात काम केलेलं आहे ते लोकांच्या लक्षात राहिलं आणि महायुतीला भरभरून मोठ्या प्रमाणामध्ये लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं. जयंतराव, खरं आहे ते खरं आहे आणि म्हणून असं दैदिप्यमान यश महायुतीच्या अडीच वर्षाच्या कामाला लोकांनी दिलेलं आहे. आणि तुमचंही तसंच करा, तुम्ही उपाध्यक्ष म्हणून तुमचा ठसा उमटवा, एवढंच आपल्याला मी सांगतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, पुरी हो गई दादा की तमन्ना, पुरी हो गई दादा की तमन्ना, उपाध्यक्ष पद पर बैठ गए अण्णा. पुन्हा पुन्हा आपल्याला अण्णा तुम्हाला शुभेच्छा, खूप खूप तुमचं अभिनंदन, तुमच्या कारकिर्दीला देखील शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभेचे बावीसावे उपाध्यक्ष म्हणून पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे विधिमंडळातील सहकारी Anna Bansode साहेब यांची आज निवड झालेली आहे. आपल्या सर्वांच्या त्यांना शुभेच्छा आहेत, सदिच्छा आहेत. त्यांनी नुकतीच ही जबाबदारी पण स्वीकारलेली आहे आणि या सभागृहाचं उपाध्यक्ष झाल्याबद्दल मी अण्णा बनसोडेंचं <clears throat> सर्वात पहिल्यांदा मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांची बिनविरोध निवड होण्याच्यासाठी सन्माननीय भास्करराव जाधव, सन्माननीय जयंतराव पाटील, सन्माननीय विजय वडेट्टीवार, सन्माननीय नाना पटोले साहेब आणि संपूर्ण विरोधी पक्षाच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी अतिशय सहकार्याची भूमिका घेतली ती बिनविरोध होण्याच्या करता, त्याबद्दल विरोधी पक्षाचं आणि ह्या सर्व नेते मंडळींचं पण मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून आभार मानतो. अध्यक्ष महोदय, सुरुवातीला बोलत असताना सभागृहाचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी साधारण काही गोष्टी त्यांच्या भाषणामध्ये इथं उल्लेख केला, परंतु या उपाध्यक्षपदाची निवड होत असताना मला सभागृहाच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची की एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर खऱ्या अर्थाने कोण कोण जर उपाध्यक्ष झालं तर त्याच्यात दीनदयाळ गुप्ता हे साठ ते बासष्ट होते.